परत तिथं जा, परत तिथं जायचं मागं. प्रथम नमन करू कर्णनाथा उमा शंकराची सुता, चरणावरी ठेवणी माथा, साष्टांगे आता दंडवत. दुसरी वंदू शारदा जे चतुराननाची आत्मजा, वाक सिद्धी पावे सहजा तिच्या चरण ओजा दंडवत. आता वंदू देव ब्राह्मणा ज्याचे पुण्य पावन, प्रसन्न होऊनी श्रोते जन त्या माझे नमन दंडवत. आता नमू रंगभूमिका कीर्तनी उभे होती लोका, टाळ मृदंग श्रोते देखा त्या माझे नमन दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोले बोबड्या बोला, अज्ञान म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे विठ्ठल. जगी ऐसा बाप व्हावा, ज्याचा वंश मुक्तीस जावा, पोटा एका हरले पापा, ज्ञानदेवा माय बापा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग हा ज्ञानियांचे जे राजे आहेत, ज्यांनी तुम्हा आम्हाला भगवंत शिकवला, ज्यांनी तुम्हा आम्हाला वारकरी संप्रदाय शिकवला, ज्यांनी तळागाळातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना संप्रदायाला उभं केलं संप्रदायासाठी, असे असणारे माझे ज्ञानोबाराय. जी ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदित असे. ज्याला कोणच नाही त्याने ज्ञानोबारायांच्या कुशीत शिरावं आणि रडावं आणि तिथे जाऊन ज्ञानोबारायांचा हात पाठीवर पडावा आणि मग आयुष्य आमच्यासारखं उज्ज्वल व्हावं, असे असणारे जे ज्ञानोबाराय, त्या ज्ञानोबारायांचे अत्यंत असणारे प्रिय, त्यांच्यावर ज्यांचं ज्ञानोबारायांचं ज्यांच्यावर अत्यंत प्रेम आहे, ज्यांच्याशिवाय ज्ञानोबाराय पाया आहेत तर ते वारकरी संप्रदायाचा कळस आहे, असे असणारे माझे जगद्गुरु तुकोबाराय, ते सुद्धा बापाचं वर्णन करतात, बाप कसा असला पाहिजे. आणि त्या तुकोबारायांचा हा चार चरणाचा अभंग, वडिलांचं वर्णन करणारा, वडिलांच्या प्रेमाचं, वडिलांच्या रागवण्याचं, वडिलांच्या सगळ्या गोष्टींचं वर्णन करणारा अभंग आज या ठिकाणी सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल.
आता कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी, कारण आपल्याकडे टाइम आहे थोडा, डबल घोडे हाकायचेत ना, इकडून तिकडे, तिकडून इकडे रथाला. हा, पण तरीही सांगते, ज्यांच्यामुळे ही सेवा मिळाली, सगळे तुम्ही आमचे वैयक्तिक नाव कुणाचंही घेण्याचं कारण नाही, कारण पहिली ओळख नव्हती, आता आपलेपणा आहे, आहे की नाही? आता कीर्तनात ॲटिट्यूड नाहीये आणि तो नसला पाहिजे. ज्या कीर्तनकाराला ॲटिट्यूड असला ना, असं समजायचं श्रोते मंडळीने याला काही येत नाही. अर्धी घागर पाण्याने बुडबुड करते, भरलेली घागर बुडबुड करते का? करत नाही. ज्या आंब्याला फळं लागले, ज्या झाडाला फळं लागले, ते झाड वाकतं, वाकलेलं असतं, त्याच्यात ताठरपणा राहत नाही. म्हणून म्हण आहे, महापुरे झाडे जाती. म्हणून नम्रता. म्हणून तुकोबारायांनीच सांगून ठेवलंय, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा. कारण माणूस मोठं झालं की जया अंगी मोठेपण कशा आहे? फार कठीण आहे. म्हणून संप्रदायामध्ये नेहमी लहान होऊन जर वागलं तर अशा मायबापांचं प्रेम मिळतं, हे सांगायचंय मला. म्हणून तुम्ही सगळ्यांच्यामुळं, वैयक्तिक कुणाचंही नाव घेणार नाही, पण ज्यांच्याकडे आमंत्रित मी झाले असे असणारे आमचं संपूर्ण लाड कुटुंब असेल, संपूर्ण गुंजाळी गाव असेल, आणि ज्यांच्यासाठी, ज्यांच्यामुळं आणि ज्यांचं काहीतरी माझं ऋणानुबंधन असेल कुठलं तरी, म्हणून आमचे धोंडीराम बाबा की गेल्यानंतरही त्यांनी मला बोलवलं. काही माणसं जीवनातून जातात पण तरी ते आठवणीत राहतात. काही काही असं होतं, कधी जातात, कसं होतं, दहाव्याला नाही ना आले, ते गेले, त्यांचं पुण्य आहे म्हणून त्यांचं कुटुंब आज त्यांचं पुण्यस्मरण साजरी करते. म्हणून हसून साजरी करा. माणसाच्या जीवनामध्ये 16 संस्कार सोहळे असतात महाराज. कधीपासून? ज्या बाई, ज्या दिवशी स्त्री गर्भवती राहते. आता तुम्ही म्हणाल सोहळा पुण्यस्मरणाचा, गर्भाचा काय प्रश्न आला? जीवनामधले 16 संस्कार. तुम्ही थोडासा हसा ग बायांनो, लय गपचूप बसू नका, मला टेन्शन येतं लय शांत माणसं असल्यावर. हा. ज्या वेळेला आईच्या उदरामध्ये बाळाच्या गर्भाची रचना सुरू होते आणि त्या वेळेला स्त्रीची चोर ओटी भरली जाते. कधी? तुम्ही सांगा, मला अनुभव नाही म्हणून विचारते. कधी भरली जाते? तिसऱ्या महिन्यामध्ये. आणि ते बाळाचा पहिला